प्रत्येक साडीचे ब्लाऊज पीस आपण शिवत नाही, तर त्यामुळे शिल्लक राहिलेले साडीचे ब्लाऊज पीस टाकून द्यायचा विचार तुमच्या मनात जर येत असेल तर ब्लाऊज पीस टाकून देण्याआधी हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे ब्लाऊज पीस टाकून द्यायचा विचार तुमच्या मनात येणार नाही. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अमृता फॅशन वर्ल्डमध्ये मी अर्चना तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर इथे आज जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो आहे घरातील आपले जे शिल्लक राहिलेले ब्लाऊज पीस असते टाकाऊपासून टिकाऊ, त्यांचा कसा उपयोग करायचा याचाच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर इथे मी घेतलेले आहे एक ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस असा हा ओपन केलेला आहे आणि त्याला मी 1 रुपयाच्या आकाराचं घेतलेलं आहे एक बटन. आणि बटन हे मी मध्यभागी असं बघा आतल्या साईडनं घालणार आहे आणि त्याला रबरने पॅक करून घेणार आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने, कुठे शिवायचं नाही, कुठे कापायचं नाही, एकदम छान असे हे कुशन कवर बनवून तयार होतं. तर अशा प्रकारे बटन लावून झाल्यानंतर मी एक काचेची बांगडी घेणार आहे. काचेची बांगडी घेऊ शकता किंवा अजून कोणती तुमच्याकडे मेटलची वगैरे असेल तर तीही तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी काचेची बांगडी घेतलेली आहे आणि ती अशा प्रकारे बटन मध्यभागी येईल या अंदाजाने बघा इथे मी बरोबर अशी ही बांगडी आता मी बांगडीला रबर मी लावून घेणार आहे आणि बांगडी फिट करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये बांगडीला मी रबर लावलेला आहे आणि जो ब्लाऊज पीस आहे तो आता मी उलटा करून घेणार आहे, म्हणजे उलटी बाजू वर ठेवणार आहे. आणि त्यानंतर मध्यभागी एक कुशन आहे माझ्याकडे छोट्या आकाराचं, ते कुशन मी ठेवणार आहे. बांगडी बरोबर त्या कुशनच्या मध्यभागी आली पाहिजे अशा आकाराने मी हे कुशन ठेवून घेणार आहे. कुशन ठेवलेलं आहे आणि ब्लाऊजचे दोन्ही बाजू असे आतल्या साईडला फोल्ड केलेले आहेत आणि त्यानंतर बाजूच्या देखील जे ब्लाऊज पीस आहे ते देखील मी फोल्ड केलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल. ज्या पद्धतीने मी केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही देखील करायचं आहे. खूप छान असे हे कुशन कवर बनवून तयार होतात आणि याला आपल्याला अटॅच करायची आहे पिन, किंवा तुम्ही इथे सुई धाग्याच्या मदतीने टाका देखील मारू शकता तुमच्या मर्जीनुसार. पण मला तर वाटतं सुई धाग्यानेच टाका मारावा, कारण की पिन टोचण्याची शक्यता आहे. तर बघा किती साधा आणि सोप्या पद्धतीने अवघ्या 2 मिनिटातच इथे आपलं कुशनचं कवर हे छान असं बनवून तयार आहे. याच पद्धतीने दुसरेही कुशनचे कवर मी असेच बनवून घेणार आहे.
त्यानंतर अजून एक मी तुम्हाला गोल आकाराचा लोड किंवा कुशन याचं कवर कसं बनवायचं हे तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे. तर इथे मी एक जुनी साडी घेतलेली आहे. ही साडी माझी थोडीशी फाटलेली आहे, त्याच्यामुळे मी ही साडी घेतलेली आहे. आणि साडीची अशी घडी घालून असा रोल बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि ती तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, अशी गोल आकार आपल्याला साडीचा बनवायचा आहे. अशा पद्धतीने बनवलेले कुशन पिलो हे दिसायला खूपच छान आणि सुंदर देखील दिसतात. तर इथे मी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. हा सॅटिनचा ब्लाऊज पीस आहे माझा आणि त्याला मध्यभागी बांगडी मी फिट करून घेतलेली आहे. आणि बांगडी लावून झाल्यानंतर ब्लाऊज पीस हा मी पलटी करून घेणार आहे. आणि त्या ब्लाऊज पीसच्या मध्यभागी म्हणजे जिथे आपण बांगडी लावलेली आहे तिथेच आपल्याला घडी घातलेली साडी ठेवायची आहे. आणि अशा पद्धतीने ब्लाऊज पीस हा आपल्याला आतल्या साईडला घालायचा आहे. तर इथे तुम्ही साडीऐवजी एखादं जुनं बेडशीट असेल किंवा ओढणी असेल त्याचा वापर करून देखील तुम्ही अशा प्रकारे सुंदर लोड बनवू शकता. तर इथे छान असे बघा गोलाकार आणि चौकोनी असे छान कुशनचे कवर आणि लोड बनवून आपले तयार आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर दिसत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि असेच छान छान युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब पण करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्समध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा किती छान असे आपले हे पिलोचे कवर दिसत आहेत, पिलो पण दिसत आहेत आणि जे गोल आकार लोड बनवले होते ते लोड देखील किती छान आणि सुंदर असे दिसत आहे. तर असे छान छान आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye, take care. Shri Swami Samarth, bye.